दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी बारशी गोपनीय माहितीद्वारे अशी माहिती भेटली की एस आय तुम्ही साहेब यांना माहिती भेटली की परांडा रोडवरून बार्शीमध्ये मॅफेड्रॉन एम डी बार्शीमध्ये विक्री करण्यासाठी येत आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर आम्ही जी बातमी वरिष्ठांना मान्य एस पी साहेब अप्पर पूर्ण अधिक्षक यावर्कर साहेब यांना सर्वांना कळून त्याच्यामध्ये आम्ही सर्व गोपनीय माहितीद्वारे ही जी कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये पांढऱ्या रंगाची कार व त्याच्यामध्ये तीन इसम एक मॅपिड्रॉन एम डी घेऊन आले तीन पाऊच व त्याच्यामध्ये एक पिस्टल व तीन राऊंड अशी कारवाई केलेली आहे व त्यांना आज कोर्टामध्ये हजर करून त्यांचा पाच दिवसाचा किशार मिळाला आहे सदरच एम डी हे आम्ही सी तज्ञांना पाठवून त्याचा अहवाल घेऊन कोर्टामध्ये सादर केला आहोत बार्शेतील जे पार्श्वभूमी आहे का क्रिमिनल ह्याच्या आधी काही गुन्हे त्याच्यावर आहेत जो म्हणजे गुन्हेगार गुन्हेगार पार्श्वभूमी आहे का त्याच्या आधी गुन्हे दाखल आहेत तसं काढणंच आमच्या आणि त्यांच्या कुठं कुठं काय काय केलं कुठून आणलंय आणि पुढे त्यांना त्याची पण साहेब ठिकाणी भेट आहे काढतोय काढतो आम्हाला भेटलेली की बार्शेमध्ये घेऊन येत आहे कारवाई केली आहे त्याच्यावर अजून पाच दिवसामध्ये पीसीआर भेटलाय तपास केलेला तुळजापूरचं प्रकरण महाराष्ट्र वर गाजताय तर त्याच्याशी याचे काही धागेदोरे लागत आहेत काही प्राथमिक तपासा तुमच्या काय असं आढळून आले आताच काही सांगता येत नाहीये कारण आज आपण तुमच्या कारवाई केली आहे

याच्यामध्ये असण्याची शक्यता आहे का किंवा काही साठा वगैरे आणखीन काही त्यांच्याकडे सर काय वाटतं की बार्शीतल्या म्हणजे अनेक लोकांचा याच्याशी संबंध असू शकतो का कारण की जो गोल्डी नावाचा जो गुन्हेगार आहे किंवा तो आरोपी सापडला आता त्याच्यामध्ये तर त्याची पार्श्वभूमी किंवा त्याच्यावर काही गुन्हे असतील तर अजून काय बार्शीतल्या लोकांचं कनेक्शन असेल का याच्यासोबत नाही सध्या तरी तर आपण बारशीमध्ये भेटलं विद्यमान खासदारांनी पण हा मुद्दा संसदेत गाजवला होता मग त्या अनुषंगाने परड्याच्या अनुषंगाने कधी तपास चालू होता का हा जो रेड झाले असतो ज्यावेळेस वगैरे झाले त्या अनुषंगाने आपण आपल्या हद्दीमध्ये शोध घेतलेला आहे त्या अनुषंगाने आपण तिथं घेत होतो थोडी माहिती भेटल्यामुळे आपण ही कारवाई केलेली आहे साहेब बार्शी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अवैधरित्या आमली पदार्थाची विक्री केली जाते किंवा दारूची तर आता जे सध्याची चालू परिस्थिती आहे तर त्या अनुषंगाने आपण काही विशेष पथकाची नेमणूक केलेली आहे का, का? बरोबर आहे आपण विशेष पथकाद्वारे कारवाई करत आहोत पुरेश मिशिनच्या भरपूर रेड झालेली आहे माग एक आठवडाभरा पुढील गांजा पण पकडला होता आणखीन सुद्धा आपले पथकामार्फत कारवाई चालू हो आहे हा तुळजापूरचं जे ड्रग्जचं प्रकरण झालं होतं त्यानंतर बार्शीमध्ये सुद्धा मान्य पोलीस अधीक्षक साहेब अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आणि डी वाय साहेब यांनी आम्हाला सत्ता आदेश दिले होते की बार्शीमध्ये सुद्धा ड्रग्ज असण्याची येण्याची शक्यता आहे किंवा येत असावे तर त्या ना अनुषंगाने आम्ही खूप आमच्या डी बीच्या टीमनं पी एस आय कुंजीरी साहेब साहे आणि डी बीचे देशमुख आहेत सागर सुरोश आहेत शिमंत खराडे आहेत सर्वांनी खूप मेहनत घेतली आणि गोपनीय बातमीदारामार्फत खातेशीर बातमी मिळवून एकदम शितापीनं सदरच्या आरोपीला पकडलेलं आहे त्याचा तपास आम्ही एकदम योग्य रीतीनं करू त्याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करू आणि जसा तपास होईल तुम्हाला सगळं अपडेट पण नंतर दिलं जाईल धन्यवाद किती दिवसाचा गुन्हेगाराची व्याप्ती इतर राज्यापर्यंत सुद्धा असू शकते पुढे भविष्यामध्ये या गुन्ह्याचा तपास सोलापूर विभागाकडे पूर्ण होईल होण्याची शक्यता आहे जर याच्यामध्ये काय सुद्धा मांड्य Okay. okay.